चांगली कारवाई झाली आहे मागील सहा सात महिन्यामध्ये जे मोडिफाईड साइलेंसर वापर करण्यात आली होती त्यांच्यावर दंडात्मक कारवाई कर करण्यात आली होती आणि त्यामधून जे सीज केले होते मोडिफाईड सायलेन्सर त्यांचे आज नष्ट करून आणण्यात आले आहेत त्यामध्ये काही सायलेन्सर असा होता ज्यांनी स्वतःहून नागरिकांनी आणून दिली होती आणि चेंज करून दिली होती तर धाराशिवचे पूर्ण जिल्ह्याचे नागरिकांना हे आव्हान आहे

त्यांनावर त्यांच्याबद्दल डाटमक कारवाई करण्यात येईल आणि त्यांना पण आरपी करण्यात येईल त्यांना नोटीस दिली आहे का बरोबर त्यांना नोटीस दिली ठीक आहे आपण कारवाई जे केलेली आहे कधीपासून चालू होती आदर किती सायलेन्सर जप्त केले होते आणि हॉर्न किती जप्त केले धाराशिव शहरामध्ये मागील सहा ते सात महिन्यापासून बुलेट धारक किंवा इतर जी मोटरसायकल आहे त्यांच्या सायलेन्सरमध्ये बदल करून मोठ्या आवाजाचे सायलेन्सर आणि पटाका वाजणारा जो प्रकार आहे बुलेटमध्ये अशा प्रकारच्या तक्रारी आणि निदर्शनास आल्यामुळं याच्यावरती आपण धडक कारवाई करून साधारण दोनशे अठरा सायलेन्सर आपण जप्त केलेले आहेत आणि मोठा आवाज करणारे जे हॉर्न आहेत असे अडोतीस हॉर्न आपण जप्त केलेले आहेत आणि काही दादा मामा काका अशा प्रकारच्या ज्या नंबर प्लेट लावलेल्या आहेत त्यादेखील आपण जप्त केलेल्या आहेत त्यांच्यावर पण कारवाई केलेली आहे आणि आज रोजी आपण या सर्व सायलेन्सर हॉर्न आणि अशा नंबर प्लेट याच्यावरती रोड रोलर फिरवलेला आहे आणि यापुढे देखील ज्यांनी आपल्या वाहनाला मॉडिफिकेशन केलेलं आहे किंवा असे सायलेन्सर बसवलेले हो असतील तर त्यांना आपणाद्वारे विनंती आहे की त्यांनी आपले सायलेन्सर बदलून घ्यावेत अन्यथा उद्यापासून याबाबत धडक मोहीम राबविण्यात येणार आहे गॅरेज चालतं वाहनांना जे गॅरेजवाले अशा प्रकारचे सायलेन्सर बसवत आहेत त्यांना देखील आवाहन आहे त्यांनी अशा प्रकारे गाडीमध्ये कुठल्याही पद्धतीचं मॉडिफिकेशन करू नये अन्यथा पुढील कायदेशीर कारवाईला देखील ते तेवढेच जबाबदार राहतील